आज आपण जाणार आहोत किल्ले रायगडला. आता आपण आहोत पाचाडमध्ये. आत्ताच आपण समाधीचं दर्शन वगैरे घेतलेले. तर ट्रेकिंग करत जाण्यासाठी हा रस्ता
रज्जू मार्ग म्हणजेच.
गडाचा हा पूर्ण परिसर हा 1200 एकर किल्ला आहे. पूर्ण गड बघण्यासाठी 3 दिवस लागतात बघा. जावळींच्या मोऱ्यांनी छत्रपती शिवरायांना युद्धाचे चॅलेंज केलं. राजा खासा जाहुनी पाहता गड बहुत चकोट, चौतर्फा हा गडाचे कडे, आडवी गेली भिंती असते बघा सरळ. हे राण्यांचे महाल आहेत. छत्रपती शिवरायांना 8 राण्या होत्या, 8 गडावर 6 आहे. त्या डोंगराचं नाव पोटल्याचा डोंगर, तिथून तोफेचा मारा केला. तेव्हा रायगड कोणत्या महालात कोणती राणी राहत होती असं नोंद नाही, सर्व मासे आहेत. हा दगडी चौथरा बेडरूम, त्या काळात पण टॉयलेट वापरत होते. मराठी शरण नाही गेले. अंधार झाला, आभाळाची साथ आहे, मोडेल पण वाकणार नाही, हिमर्त मराठ्यांची जात आहे.
जात आहे.
हे आहेत अष्टप्रधान मंत्रिमंडळांचे सचिवालय दप्तरखाना. नंतर पुढे मी तुम्हाला दाखवतो. रायगडावरतून 8 गड किल्ले. आता आपण दाशीवसा पालखी दरवाजा म्हणून राजांच्या वाड्याकडे जाणार आहोत. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. या भिंतीच्या आतमध्ये आपल्या राजांचा वाडा, याच्यावरून कल्पना करायची की त्या काळात गडाचं वैभव कसं असेल. आता मेन ठिकाण आडवी खिडक्यांवाले भिंती असते का पलीकडे बघा समोरची, एका महालामध्ये उभे आहेत बघा. हा पूर्ण चौकोन दिसतो ना, हा एका राणीचा एक महाल आहे. कोणत्या महालात कोणती राणी राहत होती असं नोंद नाही, सर्व मासे आहेत. हा दगडी चौथरा बेडरूम, पाठीमागे स्वयंपाकघर, लोखंडी ग्रिल लावली ती खिडकी, डाव्या साईड टॉयलेटची रचना. म्हणजे त्या काळात पण टॉयलेट वापरत होते. म्हणजे इंग्रज आपल्याकडे आले, आपलंच पण त्यांची कॉपी केली. आपल्याला एक प्रश्न पडतो की आपल्या महाराष्ट्रामध्ये गडकिल्ले असे भिंतींच्या अवस्थेमध्ये का पाहायला मिळतात? बाकी राजस्थान गुजरातला गेलात, महाराणा प्रतापांचे गडकिल्ले सोडले, बाकीचे राजे लोक त्यांना शरण गेले, आपले मराठी शरण नाही गेले. <clears throat> मराठ्यांचं शेर आहे, अंधार झाला, आभाळाची साथ आहे, मोडेल पण वाकणार नाही, हिमर्त मराठ्यांची जात आहे.
जात आहे.
म्हणून प्रख्यात म्हणतात की माझ्या महाराष्ट्राला इतिहास आहे, बाकी सगळ्यांना भूगोल आहे. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. समोर जाऊन टॉयलेट बघून समोर खाली चौकडी भिंतींचे तुटलेले वाडे दिसते का समोर बघा. हे आहेत अष्टप्रधान मंत्रिमंडळांचे वाडे. आपल्या राजांच्या काळात 8 मंत्री होते. मोरोपंत पिंगळे, अण्णाजी दत्तू, हंबीरराव मोहिते, अनाजी पंत, रामचंद्र नीलकंठ, निराजी रावजी, रघुनाथ पंडित, रामचंद्र त्रिंबक अशा 8 मंत्र्यांची 8 राहण्याची घरं. हे वरती 5 वाडे आहेत. खाली कोपऱ्यात झाडं दिसते का समोर बघा. याच्या खालच्या बाजूला 3 त्यांचं ऑफिस, सचिवालय, दप्तरखाना. नंतर पुढे मी तुम्हाला दाखवतो. त्या वाड्याच्या पाठीमध्ये पण टॉयलेटची रचना बघा. तिकडे आपण पाहिली महालात, प्रत्येक महालामागे प्रत्येक वाड्यामागे अशी त्या काळातली टॉयलेटची सिस्टम आहे. म्हणजे इंग्रज आपल्याकडून आपलंच त्यांनी कॉपी केले बघा. समोर हा धुक्यामध्ये उंच डोंगर दिसता का समोरचा बघा. याच्या पाठीमध्ये तो प्रतापगड, प्रतापगडाची पायथ्यापासून रायगडाच्या उत्तरेला या डोंगर रांगांच्या खालचं धुकं पडलेलं फॉरेस्टवाला भूभाग दिसते बघा. हे जावळीचं खोर आहे, ऐकून वाचून माहिती असेल. या जावळी खोऱ्याची एक म्हण आहे, एक वेळेस अस्वलाच्या केसात आपल्या डोक्यातली ऊस सोडलेली सापडेल, परंतु त्या घनदाट जंगलात बलाढ्य देहाचा मोकाट सोडलेला हत्ती कधी सापडू शकत नाही. असे वेळी पूर्णपणे घनदाट जंगल. या सह्याद्रीच्या रांगात चारही बाजूने गडाला वेढले. कोणती सह्याद्रीची रांग रायगडाला जॉईन नाही, हा सेपरेट डोंगर आहे. म्हणून राजाने तख्तास राजधानीसाठी रायगडाची निवड केली. क्लायमेट चांगला असेल तर रायगडावरतून 8 गड किल्ले दिसतात जानेवारी फेब्रुवारी मध्ये. राजगड, तोरणा, प्रतापगड, महाबळेश्वर, मकरंदगड, शिवतरगड, सोनगड, मानगड अशा 8 गड किल्ल्यांचं क्लायमेट चांगले असेल तर राजधानी रायगडावरून दर्शन होतं. इथे समोर जाळीवर 3 खड्डे सध्या तिकडे जायला बंद केले. हे आपल्या राजांच्या काळात ते धान्य कोठार आहेत. राजांनंतर पेशवे आले.
वरच्या खिशावर हात ठेवा. राजेनंतर पेशवे आले. पेशव्यांना खड्ड्यांचा उपयोग कैदी ठेवायला केला. 7 दिवस गुन्हेगारांना ठेवायचे. 8व्या दिवशी गुन्हेगारांचा गुन्हा कबूल नाही झाला की गडाच्या उत्तर बाजूला टकमक टोक आहे, तिथून त्या गुन्हेगारांचा पोत्यात भरून कडेलोट करायचे. शिवकालीन ही धान्यांचे कोठाराचे आहेत. कोल्हापुरात पन्हाळा वगैरे पाहिले असेल, तिथे 3 कोठारे आहेत. त्यांची नावं आहेत गंगा, यमुना, सरस्वती. त्यांना अंबारखाना म्हणतात. इकडे कोकणात कणगी किंवा त्या काळातले पेव आहेत. वर्षाचा 6 महिन्याच्या शत्रूंनी रायगडाला वेढा मारला. त्या काळात गडावर 3,500-4 हजार लोकांची वस्ती होती. त्यांना पुरेल एवढे इमर्जन्सी धान्यांचा स्टॉक इथे साठवला जायचा. आणि स्वराज्यावर संकट पडलं तर पन्हाळ्यावरचे धान्य कोण स्वराज्याला पुरतील एवढी मोठी धान्यांची ती कोठार आहेत. आता आपण दाशीवसा पालखी दरवाजा म्हणून राजांच्या वाड्याकडे जाणार आहोत. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय, की जय. आता आपण जे पहिले गेटमध्ये एंट्री केली ना, तो आहे मेना दरवाजा. आणि हा समोर पुढे उंच भिंतवाला दिसतो बघा, हा पालखी दरवाजा. पालखी म्हणजे राजांची, मासाहेबांची, शंभू राजांची गडाच्या खालून पालखी आली. गडाची पुढची बाजू होळीचं माळ, बाजारपेठेत नंतर आपण जाणार होती आहे गडाची पुढची बाजू. या भिंतीच्या आतमध्ये आपल्या राजांचा वाडा, वाड्याला प्रदक्षिणा मारून वाड्यात पालखी राज दरबार सिंहासनाकडे पालखी जायच्या, म्हणून इतिहासात पालखी दरवाजा. आणि प्रत्येक राणी महालासमोर पाठचा हा दगडी चौथर पाहिल्यामध्ये समोरचं फाउंडेशन बघायचं, प्रत्येक राणी महालासमोर आहे. त्या काळातल्या नोकरांना दास दासी म्हटलं जायचं. राण्यांच्या सेवेला त्या काळात जे दासदासी नोकर होते त्यांची राहण्याची यांच्यावरती छोटी घरं होती. म्हणजे त्या काळातले हे सर्वंट्स क्वार्टर्स. खालचा दगडी चौथर पाहायला मिळतो. आता एवढ्या गडाचं वैभव होतं त्या काळात पूर्ण राजधानी रायगडाचं वैभव कसं असेल कल्पना. इकडून पण छत होती, इकडून पण भिंती होत्या, समोर विटांच्या आडवी भिंती असते, समोर मध्ये होल दिसतं भिंतीला बघा, तशी इकडून भिंती होती. सगळे इंग्रजाने उद्ध्वस्त केलं. आता भिंतींच्या औषध चौथर पाहण्यामध्ये याच्यावर कल्पना करायची की त्या काळात गडाचं वैभव कसं असेल. आता मेन ठिकाण राजांच्या वाड्यात आतमध्ये जाऊया. आतमध्ये गेल्यावरती 3 पायऱ्यावर एक चौथर आहे, त्याच्यावरती कोणी चपला घालून वरती चढायचं नाही. त्याचं महत्व आत गेले तुम्हाला सांगण्यात येईल. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. या पाठची भिंतीपासून समोर बघा आडवी खिडक्यांवाले भिंती असते का पलीकडे बघा समोरची, त्याच्या आतमध्ये एक छत्र पाहायला मिळते बघा, सिंहासन मेघडंबरी, जिथे आपल्या राजांचा राज्याभिषेक सोहळा झाला. आता 6 जून 2023 ला आपल्या राजांच्या राज्याभिषेकाला 350 वर्षे पूर्ण झाले. प्रशस्त वरतून हे लाकडाचं 2 मजली होतं बघा, आपल्या जुन्या वाड्याला सर माळवट टाईप, आणि आतमधून पूर्णपणे मखमली पडद्याने पैठणी कापडाने सजवलेला राजांचा राहता राजवाडा. त्या काळात राजांच्या राहत्या राजवाड्याचं वैभव कसं असेल कल्पना करा. याच वाड्यात याच महालात राजांचं निधन झालं 50व्या वर्षी 3 एप्रिल 1680 ला. मराठी तारीख आहे चैत्र पौर्णिमा, हनुमान जयंती, शनिवारी दुपारी 12 वाजता राजांचं निधन. हा समोर 3 पायऱ्या गेलेला चौथरा पाहायला मिळते समोरचे. हे मुख्य बेडरूम होता, याच्यावर निधन झालं, पण इथे कोणत्या जागेवर झालं असं नोंद नाही, परंतु इथेच झालं. इथून पुढे 1.5 किलोमीटरवर शेवटला कोपऱ्यात एक मंदिर दिसतं लास्ट बघा, जगदीश्वर महादेवाचं मंदिर आहे. हे मंदिर इथून पाहिले तर मंदिराचा आकार, डिझाईन कशी दिसली? मशीद सारखं दिसतं का? त्या काळात गडावर जर का मोगल लोक, मोगल सत्ता आल्या तेरा वाट्याचे मशीद आहे. मंदिराची नासधूस तोडफोड करू नये पण बाहेर आकार मशीद सारखा, आतमध्ये शिवलिंग, शंकराची पिंड. या जगदीश्वराच्या मंदिरात <clears throat> उत्तरखंडाहून आलेला कविभूषण आणि महाराजांची पहिली भेट राजधानी रायगडावर या जगदीश्वराच्या मंदिरात झाली होती बघा. आता स्टार प्रवाहावरती मालिका चालू होते राजा शिवछत्रपती. त्या मालिकेचं टायटल सॉंग होती, ती कविता अशी आहे: इंद्र जिमे जुंब पर बाडव स्वंब पर रावण सदंब पर रघुकुल राज है पौणपरी बहापर संबुरती नहापर जो शस्त्र जहापर रामदुजे राज रामदुजे राज तेज तम अंश पर कन्या जिमे कंस पर त्यो म्लेंच वंश पर शेर शिवा राज है शेर शिवा राज. आणि मंदिराच्या पुढच्या बाजूला गोलाकार एक शंकूसारखं क्षेत्र आहे वरती व्हाईट कलरचं बघा, ते राजांची समाधी. कारण राजे आपले शंकराचे भक्त होते म्हणून राजांच्या देहेकडील अग्नी शंकराच्या मंदिरासमोर समाधी. मंदिराची माहिती पुढे होळीच्या माळावर सांगण्यात येईल. वाड्यात असे चार चौथरे आहेत, प्रत्येकाची माहिती त्या त्या ठिकाणावर तुम्हाला सांगतो. वाड्याच्या उजव्या हाताला इथे कोपऱ्यातून पाण्याच्या टाक्या आणि डाव्या साईडला खाली एक मोठं चौकोन दिसेल, ते राजांचं आंघोळीचं बाथरूम, बाथटब त्या काळातलं ते स्नानगृह. हे पाहून पुढे आपण सचिवालय सदरेकडे जाऊया. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.